उन्हाळा सुरू झाला आणि पिंपल्स घेऊन आला. तुम्हाला देखील उन्हाळा सुरू झाल्यामुळे पिंपल्सचा त्रास सुरू झाला असेल किंवा पिंपल्स वाढीला लागले असतील तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की फायद्याचा ठरणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. उन्हाळ्यात तुमचे स्वागत आणि पिंपलचे सुद्धा. उन्हाळ्यात येणाऱ्या उष्णतेने, दमट वातावरणामुळे, पिकनिकला जाताना केलेल्या प्रवासामुळे, जास्त खाल्लेल्या आंब्यांमुळे, अतिप्रमाणात येणाऱ्या घामांमुळे यापैकी कोणत्याही कारणाला तुम्ही दोष देऊ शकता तुमच्या पिंपल्स येण्यासाठी. जसं जसं ऊन वाढीला लागतं तसं तसं पिंपल्स येण्याचं प्रमाण देखील वाढीला लागतं आणि हे उन्हाळ्यात आटोक्यात आणणं फार कठीण काम होऊन जातं. अशा या कठीण कामाला सोपं कसं करायचं, पिंपल्स येऊ नये यासाठी काय काळजी घ्यायला हवी, समजा पिंपल्स झालेत तर त्यांचे डाग पडू नये किंवा इतर डॅमेज होऊ नये यासाठी काय खबरदारी घ्यायला हवी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. वातावरणातील उष्णतेमुळे आणि दमट वातावरणामुळे शरीरातील स्वेद ग्रंथीचं काम हे अतिशय वेगाने वाढीला लागतं आणि ह्या वाढलेल्या स्वेद ग्रंथीमुळे त्वचेवर घामाचं प्रमाण देखील वाढतं आणि हा घाम जेव्हा पोर्स म्हणजे त्वचेवरील छिद्र क्लॉग करतं, ब्लॉक करतं, तेव्हा तिथे पिंपल्स येऊन डॅमेज व्हायची शक्यता खूप जास्त प्रमाणात वाढीला लागते. म्हणून जेव्हा जेव्हा अतिप्रमाणात घाम येतो तेव्हा तेव्हा पिंपल्स येण्याचं प्रमाण देखील वाढलेलं असतं. सूर्याच्या अतिनील किरणांमुळे त्वचेतील सीबम प्रोडक्शन वाढतं आणि ह्या वाढलेल्या सीबममुळे देखील पिंपल्स यायला सुरुवात होते. टाईट कपडे घातल्याने, कॅप किंवा हेल्मेट घातल्याने एक प्रकारचा अवरोध निर्माण होतो आणि फ्रिक्शन होत असतं, तर याने देखील तुमचे पिंपल्स वाढीला लागू शकतात. चुकीचे कॉस्मेटिक्स वापरल्याने देखील तुमच्या स्किनवर डॅमेज होऊ शकतो, पिंपल्स येऊ शकतात. आत्ताच आपण बघितलं की वाढलेल्या घामामुळे आणि सीबम प्रोडक्शनमुळे त्वचेवरील पोर्स हे बंद होऊ शकतात आणि जेव्हा हे पोर्स बंद होतात तेव्हा पिंपल्स यायला सुरुवात होत असते. यासाठीच तुम्हाला तुमचा चेहरा स्वच्छ ठेवायचा आहे, क्लीन ठेवायचा आहे. त्यासाठी तुम्ही क्लिन्झर किंवा फेसवॉश वापरू शकता, depending upon your skin type, जेणेकरून चेहऱ्यावर घाम, डर्ट किंवा बॅक्टेरिया जमा होणार नाही आणि पुढील इन्फेक्शन हे प्रिव्हेंट केलं जाईल. उन्हाळ्यात मॉइश्चरायझर निवडताना तुम्हाला थोडी काळजी घ्यायची आहे. ते ऑइल फ्री आणि नॉन कोमेडोजेनिक असेल याची खात्री करून घ्या. त्यासाठी तुम्ही प्रोडक्टच्या मागे लेबल वाचायला हवं, त्यानुसार तुम्ही योग्य तो प्रोडक्ट तुमच्या स्किननुसार ठरवायला हवा. जर तुम्ही ऑइल फ्री किंवा नॉन कोमेडोजेनिक प्रोडक्ट वापरले नाहीत तर त्याने तुमचे पिंपल्स वाढीला लागू शकतात.
शरीरात रोज जुन्या पेशी ह्या मृत होत असतात आणि त्यांची जागा ह्या नव्या पेशीने घेतली जाते आणि हे चक्र अविरतपणे सुरू असतं. जेव्हा या मृत झालेल्या पेशी चेहऱ्यावर किंवा त्वचेवर चिकटून राहतात तेव्हा चेहऱ्यावरची चकाकी कुठेतरी कमी झाल्यासारखी वाटते, चेहरा निस्तेज दिसू लागतो आणि याने तुमचे पोर्स बंद होऊन पिंपल्स देखील यायला सुरुवात होऊ शकते. हे सगळं टाळण्यासाठी तुम्हाला एक्सफोलिएशन करायचं आहे. एक्सफोलिएशन करताना फक्त एक खबरदारी घ्यायची की एक्सफोलिएशन हे रोज करायचं नाही आहे. तुम्ही जर रोज एक्सफोलिएशन करत असाल तर त्याने तुमच्या स्किनवर डॅमेज होऊ शकतो, तुमचा चेहरा लालसर होऊ शकतो, तिथे पुरळ येऊ शकतात. यासाठी एक्सफोलिएशन करताना तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा दोनदा करायला हवं, त्यापेक्षा जास्त अजिबात नाही. सूर्याच्या अतिनील किरणांचा तुमच्या चेहऱ्यावर दुष्परिणाम व्हायला नको, पिंपल्स यायला नको, तिथे इन्फ्लमेशन व्हायला नको, यासाठी तुम्हाला ब्रॉड स्पेक्ट्रम सनस्क्रीन वापरायचं आहे. कमीत कमी एस पी एफ थर्टी असणारं सनस्क्रीन तुम्हाला वापरायचं आहे. सनस्क्रीन वापरताना काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे तुम्हाला रेप्युटेड ब्रँडचं सनस्क्रीन वापरायचं आहे, कारण की इतर अनेक ब्रँड आहेत की ते क्लेम करतात पण ते क्लेमशी सॅटिस्फाय करणारे त्याचे रिझल्ट नसतात. त्यामुळे तुम्ही सनस्क्रीन निवडताना रेप्युटेड ब्रँडचाच घ्या. त्यानंतर उन्हात जाण्याच्या पंधरा ते वीस मिनिट आधी तुम्हाला सनस्क्रीन लावायचं आहे आणि बाहेर गेल्यानंतर तुम्हाला अडीच तासानंतर रिअप्लाय करायचं आहे, कारण की त्यानंतर सनस्क्रीनची इफिकसी ही कमी होत जाते. सनस्क्रीन निवडताना नॉन कोमेडोजेनिक, ऑइल फ्री अशाच प्रकारचं सनस्क्रीन तुम्हाला निवडायचं आहे. तसं बघायला गेलं तर उन्हाळ्यात अजिबात मेकअप करायला नको, पण प्रोफेशनच्या रिक्वायरमेंटनुसार किंवा इतर काही कारणांमुळे जर तुम्हाला मेकअप करायची इच्छा झाली किंवा तो करावाच लागला तर कमीत कमी लेअर असतील याची तुम्ही खात्री करून घ्या. जर तुम्ही जास्त प्रमाणात लेअर वापरले तर त्याने तुमचे पोर्स बंद होतील आणि डॅमेज होतो. त्यासाठी तुम्ही कमीत कमी मेकअप वापरा आणि जितक्या लवकर तो काढता येईल तितक्या लवकर काढून टाकलेला कधीही उत्तम. त्यासाठी तुम्ही क्लिन्झर किंवा फेसवॉश वापरू शकता, depending upon your skin type. चेहरा क्लीन झाल्यानंतर मॉइश्चरायझर लावायला मात्र विसरू नका. मुबलक प्रमाणात पाणी प्यायला हवं. आता यात काही नाविन्य नाही, तरीही आठवण करून द्यायची म्हणून सांगतो की तुम्हाला मुबलक प्रमाणात पाणी प्यायचं आहे, जेणेकरून शरीरात तयार होणारे टॉक्झिन्स हे शरीराच्या बाहेर टाकले जातील आणि त्याचे दुष्परिणाम चेहऱ्यावर किंवा त्वचेवर किंवा इतर श-, पूर्ण शरीरावर बघायला मिळणार नाहीत. उन्हाळ्यात खूप जास्त प्रमाणात घाम येतो आणि हा घाम जर तसा चिकटून राहिला तर त्याने पोर्स बंद होऊन डॅमेज देखील बघायला मिळतो. त्यासाठी तुम्हाला लूज आउटफिट्स घालायचे आहे. जर तुम्ही टाईट आउटफिट्स घातले तर एअरेशन कमी असल्याने तिथे इन्फेक्शन होण्याची शक्यता खूप जास्त प्रमाणात वाढलेली असते. उन्हाळ्यात स्वेद ग्रंथींचं काम करण्याची गती ही खूप जास्त प्रमाणात वाढलेली असते, त्यामुळे ऑइल आणि सीबम प्रोडक्शन वाढलेलं असतं.
हे जेव्हा एक्सेसिव्ह ऑइल आणि सीबम पोअर्स ब्लॉक करतं किंवा डर्टला धरून ठेवतं तेव्हा पिंपल्स येण्याची शक्यता असते. हे सगळं टाळण्यासाठी तुम्हाला क्ले मास्क वापरायचा आहे, जेणेकरून हे एक्सेसिव्ह ऑइल हे ओढलं जाईल आणि तुमचा चेहरा हा ऑइल फ्री ठेवण्यात येईल. फक्त एकच खबरदारी घ्यायची आहे की मास्क हा तुम्हाला आठवड्यातून एकदा किंवा दोनदा वापरायचा आहे. त्यापेक्षा जास्त जर तुम्ही मास्क वापरला तर तुमची स्किन ही एक्सेसिव्हली ड्राय होईल आणि तिथे रॅशेस दिसू शकतात. वारंवार पिंपल्सला हात लावू नका. पिंपल्स आल्यावर साहजिकच आपण जास्त जागरूक होतो आणि यामुळेच चेहऱ्याला वारंवार हात लावतो किंवा पिंपल्स फोडण्यासाठी किंवा ते मिटवण्यासाठी आपली धडपड सुरू होत असते. पण याने पिंपल्स कमी होत नसतात, त्याने अजून ते वाढीला लागत असतात. त्यासाठी तुम्ही तुमचं टेम्पटेशन कंट्रोल करायला हवं आणि पिंपल्सला वारंवार हात लावायचा नाही हे लक्षात ठेवायला हवं. इतकं सगळं करून देखील तुम्हाला जर पिंपल्स येतच असतील किंवा वाढीला लागले असतील तर तुम्ही डर्मेटॉलॉजिस्टचा सल्ला नक्कीच घ्यायला हवा. अशा प्रकारे उन्हाळ्यात पिंपल्स होऊ नये यासाठी काय खबरदारी घ्यायला हवी, ते झाले तर त्याची काळजी कशी घ्यायला हवी याबद्दल आपण सविस्तर बघितलं. याबद्दल तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की टाईप करू शकता. तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा ज्यांना या व्हिडिओची खरंच गरज आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा असेच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर भेटूया नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.